उस्मानाबादी बघा, प्युअर उस्मानाबादी आहे. दादा हे आपले आहेत ना? आता हे गाभण आहे, कसे आहे आणि काय किंमत सांगताय दादा?
हे गाभण आहे ते चारी.
दिलेत का?
हा, द्यायचे.
कसे कसे सांगताय?
14 म्हणलंय जोडीचं.
जोडीचे? हा. तर या शिंगावाल्या मेंढ्या सुद्धा असतात ते, शिंगावाल्या मेंढ्या असतात ते पाळीव शेळ्यामध्ये. पाळीव शेळ्या आहेत बघा सगळ्या, उस्मानाबादी आणि गावरान. इकडचा लॉट तुम्ही पाहू शकाल, भरपूर असा माल आलेला आहे आणि एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. ही सगळी शेळ्यांची पिल्लं आहेत बघा, पाहू शकाल. दिलाय का द्यायला? नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो, आजची आवक तुम्ही पाहू शकाल शेळ्यांची. पाळीव शेळ्यामध्ये पाळीव शेळ्या आहेत बघा सगळ्या, उस्मानाबादी आणि गावरान. इकडचा लॉट तुम्ही पाहू शकाल, भरपूर असा माल आलेला आहे आणि एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत, पाहू शकाल. पिल्लावाल्या गाभण अशा शेळ्या आहेत बघा. सरांच्या हातात पिल्ल पाहू शकाल, पवळे सरांच्या हातामध्ये ही पिल्लावाली शेळी आहे. पिल्लावाली शेळी तुम्ही पाहू शकाल. पलीकडं जोड पाहू शकाल शेळ्यांचा. एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत आज बाजारामध्ये. तर मोठ्या मापाची शेळी बघा, आपण लॉट तुम्ही पाहू शकाल, एकदम मोठ्या मापाचा आहे हा. तर पिल्लावाली शेळी बघा.
ही कधी खाली झालेली आहे सर?
ही 2 दिवस आहे.
दोन. आणि खाली काय आहे?
पाठ बोकडे.
पाठबोकड. आणि काय किंमत सांगताय?
ही सांगायला 28,000 आहे.
28.
घराला पण चांगली खाली.
सडाला पण चांगली शेळी आहे बघा.
सांगायला 28 आहे, माग येते 21ला.
21ला. आणि आज बाकीच्या शेळ्यांचे कसे दर होतात ते?
आहे 12,000पासून 21-22 पर्यंत.
21-22 पर्यंत.
हो, 20ला द्या, 20ला. 20ला नाही ना होत. हा, 20ला नाही ना होत. द्या 20ला. अहो, पाठ बोकडे खाली राव. ते ना मग 20ला नाही.
बाकीच्या पण इकडे तुम्ही पाहू शकाल. मोठ्या मापाच्या उस्मानाबादी आहेत बघा. आणि शेळ्यांची जी पिल्लं आहेत ती सगळी इकडे आहेत. ही सगळी शेळ्यांची पिल्लं आहेत बघा, पाहू शकाल. पिल्लावाल्या शेळ्या आहेत. आणि आज इकडे या काटेवाडीमध्ये पण नवीन शेळ्या आल्यात बघा, गोल शिंगावाल्या. शिंग तुम्ही पाहू शकाल शेळ्यांची. बरेच दिवसानंतर या शेळ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत.
17.5.
दादा यांची कशी सांगितले? कसे सांगितले?
ह्या 16,500 मी सांगितलं.
16,500. ओके. आणि कुठून आले होते तुम्ही?
आळेफाटा.
आळेफाट्यावर. कोणती काटेवाडी?
काटेवाड, काटेवाड.
ओके. आपल्याकडं म्हणजे असतात या शेळ्या?
हो.
16,500 रुपयांनी सांगितलं. आता गाभण आहे, कशा आहे?
नाही, आता खाटे आहे सगळ्या.
खाटे आहेत.
दुधावाल्या त्या.
ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
दुधाच्या घेता का? 7385138531.
ओके. आणि आळेफाटा ना?
आळेफाटा, आळेफाटा.
ओके. आणि आपलं नाव?
अजित गायकवाड.
ओके. तर पाहू शकाल त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला. खाट्यामध्ये आहे दुधाच्या, खाली झालेले आहेत बघा, पाहू शकाल. आणि शेळ्यांची कास पण तुम्ही पाहू शकाल.
हा, नाही, पिल्ला खाटे.
इकडनं पण आहेत बघा. दिलाय का द्यायला? काय किंमत सांगताय दादा? 50,000 रुपये सांगताय. इकडं पण आहे, मोठा आहे बोकड, तुम्ही पाहू शकाल.
जोड बघा कसा आहे, एकदम मोठ्या मापाचा जोड आहे. बाकी इकडे पण आहेत बघा गावरानमध्ये.
रितेश शिंदे.
तर पाळीव शेळ्या बघा, पाळीव शेळ्यांची जी आवक आहे ते आज भरपूर मोठी आहे. उस्मानाबादी बघा, प्युअर उस्मानाबादी आहे. दादा हे आपले आहेत ना?
हा.
आता हे गाभण आहे, कसे आहे?
हे गाभण आहे का चारी?
आणि काय किंमत सांगताय?
काम किंमत सांग 17,000.
17,000. ओके. किती किती वेळ येताला असतील या?
हे दुसऱ्यांदा, पहिलं दुसरं.
दुसऱ्यांदा. ओके. पाहू शकाल, उस्मानाबादी आहेत, महाराष्ट्राचं काळं सोनं.
हा, उस्मानाबाद.
आणि ही जी शेळी आहे मित्रांनो, ही कुठल्याही वातावरणामध्ये सूट होते. आजार वगैरे कमी आहे त्या शेळीला आणि एकदम क्वालिटीमध्ये अशी शेळी राहते, पूर्ण ब्लॅक कलरमध्ये पाहू शकाल. पलीकडे ही पिल्लावाली आहे काळ्या कलरची, पिल्ला तुम्ही पाहू शकाल. आणि पिल्लावाले शेळ्यांचे काय होतात आज?
पिल्ला शेळ्याचे बी 18,000, 19,000.
ओके. आणि मेंढ्यांची?
का या दोन्हीचं काय 7,000.
ही कोकर 7,000.
हा, तिचं एक पिल्लो आहे, 17,000.
7,000 रुपये सांगतात त्या जोडीचे.
काय मागते ते?
असे दर चालू आहेत आणि आता बऱ्यापैकी
ही दोन कोकर चालते का नाही राहते दोन
पिल्लावाले शेळ्यांची पण विक्री चांगली होते आता बाजारामध्ये.
शेळे
शेळ्या पण एकदम क्वालिटीमध्ये आहेत बघा.
पाठ राहू द्या, चला हाटी न्या, चला. तुम्ही रुपयाला मागचाल का नाही?
इकडे बघा शेळ्या आणि मेंढ्या, इकडे जास्त करून मेंढ्या असतात त्या भागामध्ये पाहू शकाल. शेतकऱ्यांचा माल बऱ्यापैकी असतो इकडे. माल तुम्ही पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये. दादा दिलेत का?
हा, द्यायचे.
कसे कसे सांगताय
14 म्हणले जोडीचं.
जोडीचे? हा.
हा, 13 देऊन टाक.
आणि कुठून आले होते तुम्ही?
बिग वन वरनं.
बिग वन, एवढ्या लांबून?
हा,
लय लवकर निघले असं.
8 वाजता निघालो.
दोनच आणले होते का अजून होते?
नाले आणलेले.
ओके, दोनच राहिले.
हा, दोन राहिले, चार राहिले.
आणि ते पण 14 सांगता?
हा, जोडी 14 सांग.
ओके. आणि कसं आहे बाजार, कसा आहे आजचा?
बाजार आज टाईट आहे.
टाईट आहे.
हा.
ठीक आहे दादा. आणि आपलं नाव?
संकेत सचिन थोरपे.
ओके, ठीक. तर पाहू शकाल अशा प्रकारे बाजार आहे आज. विक्री चांगली होती आज. तर इकडनं पण कोकरे आहेत.
दादा, हे दिले का द्यायचे? कसे सांगताय?
ते सांगितलं 9,000 रुपये.
9,000 रुपयांनी. ओके, काय मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली 8,000 रुपये.
8,000 पर्यंत. आणि बाजार कसा आहे आजचा?
बाजार बरं आहे, माल
माल पाहून. ओके, आणि कुठून आले होते तुम्ही?
आम्ही इथून शिरापूर.
शिरापूर. ओके, तर पाहू शकाल 9,000 रुपयांनी सांगता. आणि किती महिन्याचे असतील?
4 महिन्याची, 3.5 3.5 4.
ओके, आणि वजन 8-10 किलो पर्यंत.
10-12 किलो.
ठीक आहे दादा. तर पाहू शकाल अशा प्रकारे बाजार आहे आजचा. माल भरपूर येतोय आणि लांबून लांबून माल येतोय. पाहू शकाल इकडं या शिंगावाल्या मेंढ्या सुद्धा असतात ते. शिंगावाल्या मेंढ्या असतात ते. एकच लॉट असतो इकडं. एक नंबर गेटच्या समोर जे पुढचं शेड आहे त्या ठिकाणी या मेंढ्या असतात ते. प्रत्येक दिवशी बाजारात येतात.
अरे भाऊ.
इकडं पण बोकड आहेत बघा. बोकड पालनासाठी जर कोणाला बोकड हवे असेल तर बाजारामध्ये फिरून एकदम चांगल्या क्वालिटीचे करडं मिळतात ते. बाजारामध्ये तुम्ही जेवढं शोधताल तेवढी चांगली करडं मिळून जातील तुम्हाला. इकडं पाहू शकाल मित्रांनो मेंढ्या बघा. इकडं पूर्ण ग्रुपवरच विक्री होत असते. जसं की हा समोरचा ग्रुप आहे, पूर्ण ग्रुपचीच विक्री होते. जे मोठे मोठे व्यापारी आहेत महाराष्ट्रातले, महाराष्ट्राच्या बाहेरचे किंवा पुणे जिल्ह्यातले जे व्यापारी आहेत मोठे मोठे, पूर्ण एकदमच ग्रुपच खरेदी करतात. जसं की हा 20, 15, 12चा ग्रुप राहतो, पूर्ण ग्रुपचीच एका वेळेस विक्री होते आणि भरपूर माल येतोय. मेंढ्या तुम्ही पाहू शकाल या सगळ्या. कर्नाटक, हैदराबादचे सुद्धा बरेच व्यापारी असतात याच्यामध्ये. पूर्ण ग्रुपवरच विक्री होते एका वेळेस आणि सगळ्या साईजमध्ये या ठिकाणी जे मेंढे आहेत ते अवेलेबल असतात. ते बघा, पाहू शकाल.
इकडे तुम्ही पाहू शकाल मित्रांनो, कटिंगचा जो माल आहे भरपूर मोठ्या प्रमाणावर येतोय. आजचे जे दर आहेत, आजचे दर सुद्धा चांगले होतात ते. आणि याच्यामध्ये सुद्धा चांगले चांगले शेळ्या बोकड असतात, ते शोधून शोधून घेतले तर भेटून जातील आपल्याला पाळण्यासाठी. पूर्ण गावरान माल राहतोय बघा, माल तुम्ही पाहू शकाल. इकडे पाहू शकाल. माल तर भरपूर आहे माल.